कधी माझ्या निवडणुकीत कधी माझी भावंड फिरली नाही राव, आता गरा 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 फिरायला लागली, पायाला भिंगरी बांधल्यासारखं.
कुटुंबातल्या सदस्यांवर बोलण्याची अजित पवारांची ही काही पहिली वेळ नाहीये. यापूर्वीही राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर पवार कुटुंबातील सदस्यांनी शरद पवारांना पाठिंबा दिल्यानंतर अजित पवारांनी मला कुटुंबात एकटं पाडलं जातंय अशी खंत व्यक्त केली होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर पवार कुटुंबातील सदस्यांनी शरद पवारांना पाठिंबा दिलाय. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि दोन मुलं अर्थात पार्थ पवार आणि जय पवार यांचाच केवळ अजित पवारांना पाठिंबा आहे. आणि मागील काही दिवसात सुप्रिया सुळेंसाठी पवार कुटुंब एकवटलाय. अजित पवारांच्या सख्ख्या भावानं तर अजित पवारांच्या विरोधातच भूमिका घेतली आहे. सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी पवार कुटुंब मैदानात उतरलाय आणि आता पुन्हा एकदा अजित पवार कुटुंबातील सदस्यांवर परखड बोललेत. परवाच झालेल्या बारामतीतल्या एका प्रचाराच्या कार्यक्रमात अजित पवारांनी थेट कुटुंबातल्या सदस्यांवर टीका केली आहे. माझ्या निवडणुकीत कधी भावंड फिरली नाहीत, आता मात्र गरागरा फिरतायत. भाऊ उभा असताना कधी फिरावंसं वाटलं नाही, अशा शब्दात अजित पवारांनी कुटुंबातल्या सदस्यांवर ताशेरे ओढलेत. आणि याच टीकेला शरद पवारांनी मात्र चोख प्रत्युत्तर दिलंय. काय म्हणालेत अजित पवार आणि शरद पवार, पहा.
कधी माझ्या निवडणुकीत कधी माझी भावंड फिरली नाही राव, आता गरा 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 फिरायला लागली, पायाला भिंगरी बांधल्यासारखं. अरे तुमचा भाऊ होता तेव्हा तुम्हाला फिरावंसं नाही रे वाटलं, आणि आता उद्याच्याला मतदान झाल्यावर परत फिरायला जाणार आहे तुम्ही? तिथं परत अजित पवार आणि अजित पवारचेच कार्यकर्ते आहेत, दुसरं कुणी येणार नाही. हे नुसतं आऊट घटकेच आहे. ते कसं पावसाळ्यामध्ये छत्र्या उगवतात ना, तसल्या छत्र्या उगवल्यात की मतदान झालं की सगळ्या छत्र्या पार परदेशात हवाई सफर करायला जातील. सगळ्यांना तीच सवय आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, मी अजून पण फार तोलून मापून बोलतो. एकदा जर मी तोंड उघडलं ना, ह्याच्यातल्या कित्येक लोकांना फिरता येणार नाही, फिरता तोंड दाखवता येणार नाही. जाहीर माझा त्यांच्यावर त्यांना सांगायचं आहे. उगेच मी गप्पा बसलो म्हणजे फार वळवळ करता काय?
माझ्या निवडणुकीला माझी भावंड कधी फिरली नाहीत, मात्र या निवडणुकीत माझी भावंड पायाला भिंगरी लावून फिरली.
हे अजिबात खरं, अजिबात खरं नाही. माझ्या कुटुंबामध्ये निवडणूक आल्याच्या नंतर ती माझी निवडणूक असो, अजितची निवडणूक असो, सुप्रियाची निवडणूक असो, आमच्या कुटुंबातले बाकीचे घटक जे आहेत ते नेहमी लोकांच्या जातात, भूमिका मांडतात आणि लोकांचा सहभाग आणि पाठिंबा मिळेल कसा याची काळजी घेतात.
ते असंही म्हणले, तुम्ही तोंड उघडलं तर फिरणं अवघड होईल भावंडांना.
मला
भावंडांना.
असं की माझ्या कुटुंबातले जे सगळे घटक आहेत त्या सगळ्यांची व्यवसाय, शिक्षण या सगळ्या गोष्टी मला आणि जगाला माहिती आहे.
असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत.com.